नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi Gosht या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनीला मात्र इंद्राचा बदला घ्यायचा असतो, म्हणून ती पार्किंगमध्ये तिची पाण्याची बॉटल तिथे ठेवते. तिथनं मात्र आता इंद्रा आणि स्वाती चाललेले असतात. इतक्यात आता इंद्राचा पाय त्या बॉटलवर पडतो आणि तिचा पाय घसरून ती जोरात खाली पडते. त्यामुळं इकडे सावनीचा प्लॅन सक्सेसफुल होतो आणि तिला खूप बरं वाटतं, तिला फार मजा वाटते. परंतु आता इंद्राला भयंकर त्रास होतो आणि स्वातीही खूप घाबरते. तेव्हा इंद्रा म्हणते की मला पायसुद्धा उचलता येत नाही. तर स्वाती म्हणते तू काळजी करू नको, मी भाईला फोन करून बोलवते. दुसरीकडे गाडीच्या मागे लपून मात्र सावनी या गोष्टीची मजा घेत असते. इतक्यात मात्र सागर आणि मुक्ता धावत येतात. आईची अशी अवस्था बघून दोघेही फारच काळजीत असतात, परंतु सावनीचा प्लॅन मात्र सक्सेसफुल झाला असतो म्हणून ती खूपच खुश असते. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेऊन आता सावनी घरात घुसते आणि त्यानंतर मात्र ती डब्यामधनं डब्यामध्ये मात्र कपाटातनं दोघांचे मुलांचे पासपोर्ट काढते आणि ते त्या डब्यात भरते आणि मी निघते ह असं म्हणते. तेवढ्यात मात्र तिथे मुक्ता येते आणि मुक्ताचा धक्का लागतो, त्यामुळे डब्बा खाली पडतो आणि मुक्ता तो डब्बा बाहेर काढते आणि काय आहे या डब्यामध्ये असा जाब मात्र आता ती सावनीला विचारते. त्यामुळे सावनी आता भयंकर घाबरते आणि आता मुक्ता मात्र तो डब्बा खोलून बघणार का किंवा सावनी मुलांना देशाबाहेर घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होणार का हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.